उरळी कांचन पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा 5 मजली PMRDA व महारेरा मान्यताप्राप्त 1 BHK आणि 2 BHK.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे 1 BHK 651 square foot
व 2 BHK 882 square foot. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर 820, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क 9767938282.
आणि 9130888282.
सांगलीतला तरुण पैलवान सूरज निकमनं आपल्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. सूरज निकम हा कुमार महाराष्ट्र केसरी पैलवान होता. त्याच्या आत्महत्येचं कारण अद्याप समजू शकलेलं नाही. पोलीस याबाबत तपास करतायत. कुस्तीच्या आखाड्यात अनेकांना चितपट करून आसमान दाखवणाऱ्या सूरजनं अशा पद्धतीनं आयुष्याचा शेवट केल्यानं हळहळ व्यक्त होतीये. सूरज निकमचा 1.5 महिन्यांपूर्वीच विवाह झाला होता. त्याच्या पश्चात त्याची आई, पत्नी आणि भाऊ असा परिवार आहे. शुक्रवारी संध्याकाळी 5 वाजण्याच्या सुमारास सूरज यांनी गळफास घेतल्याचं त्यांच्या नातेवाईकांना समजलं. त्यांचे मामा भास्कर ज्योतिराम जाधव यांनी सूरजला रुग्णालयात आणलं होतं, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. कुस्ती क्षेत्रात उत्तम कामगिरी करणारा हा मल्ल काळाच्या पडद्याआड गेलाय. गेल्या वर्षी झालेल्या कुमार महाराष्ट्र केसरी स्पर्धेत त्यानं कुमार महाराष्ट्र केसरी स्पर्धा जिंकत मानाची गदा पटकावली होती. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.